शेतकरी मित्रांनो, आज जी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ती माहिती जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरली तर निश्चितच तुमचा त्याच्यातून फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तन देणार आहे तुम्हाला धन. तर कशा पद्धतीनं जे तण तुम्ही वेस्टेज म्हणून शेताच्या एखाद्या बांधावरती कोपऱ्यामध्ये फेकून देऊन पेटवून तुम्ही त्याच्या मार्फत धन जाळताय तुमच्या शेतातलं, तर हे धन तुम्ही वाचवून त्या धनाचा फायदा कसा केला पाहिजे आणि त्याच्यापासून तुम्ही आपलं तण हे धन कसं आहे हे मातीला आपल्या दिलं पाहिजे याबद्दलची आज माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही भांगलण चाललेले आहे, खुरपणी चाललेली आहे आणि निंदणी अशा पद्धतीने तिला तीन शब्द आहेत, वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे शब्द वापरले जातात. तर या ठिकाणी ही खुरपणी चाललेली आहे. हा गव्हाचा प्लॉट आहे, याच्यामध्ये हे तन नियंत्रण चाललेलं आहे. तर हे तण आपण बांधावरती फेकून दिल्यानंतर आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही. मजुरांना भांगलणीसाठी खर्च येतो, मजूर खर्च येतो आणि तण वेस्टेजच असतं, ते बांधावरती फेकून देऊन आपल्याला त्याच्यापासून काहीच फायदा होत नाही. तर यावर आपण एक फायद्यासाठी एक स्कीम घेऊन आलेलो आहे. तर याच्यामध्ये करायचं काय आहे शेतकरी मित्रांनो, कोणतंही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची नाहीये ना तुम्हाला बेड करायचा आहे, ठिकाणी नाडेप कंपोस्ट असं काही करायचं आहे. तर या ठिकाणी भांगलण करत असताना या मजुरांकडूनच तुम्ही त्या ठिकाणी तणाचं विघटन करून घ्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता या ठिकाणी तन नियंत्रण चाललेलं आहे. या ठिकाणी या महिला तण काढतायत, हे या ठिकाणी तण काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तण जे आहे ते तण अशा पद्धतीनं तुमचं हे गव्हाचं पीक आहे आणि ह्या वरंब्यावरती तुमचं शेत मोकळं आहे. तर भांगलण चालू असतानाच अशा पद्धतीनं त्या मजुरांकडूनच असा खड्डा काढून घ्यायचा छोटासा, म्हणजे जेवढं त्यांच्या पाठीमागं तण साठल त्या तण अशा पद्धतीनं खड्डा काढून घ्यायचा. आणि शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत तण ओला आहे तोपर्यंतच तण वापरण्याचा प्रयत्न करायचा आणि अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये त्या खड्ड्यामध्ये तण टाकून घ्यायचं आणि लगेच ते मातीआड करून टाकायचं. तर कसं झालं शेतकरी मित्रांनो, तण मातीआड गेलं, बाहेर काढण्याचा खर्च वाचला आणि तण ओलं असतं त्यावेळी त्याच्यामध्ये विघटन म्हणजे त्याचं किण्वन प्रक्रिया व्हायला लवकर सुरुवात होते. जर तण आपण एक दिवस जरी वाळवलं तर ते तण विघटन व्हायला म्हणजे ओलं जे असतं ते लवकर कुजलं जातं आणि वाळकं तण कुजायला खूप वेळ जातो. त्यामुळे लगेच तुमचं तण बाहेर काढण्याचा कष्ट सुद्धा तुमचं वाचलेलं आहे आणि मातीमध्ये गाडलं गेल्यामुळे लगेच त्याचं विघटन व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यापासून सेंद्रिय कर्ब मातीतला आपल्या जास्त प्रमाणात वाढणार आहे. मातीतला सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं आपल्या मातीला सेंद्रिय खत मिळणार आहे आणि आपल्या अशा पद्धतीनं तणापासून आपण धन मिळवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तणापासून धन मिळवत असताना याच्यामध्ये दोन तण आहेत, ते आपण याच्यामध्ये वापरायचे नाही का, तर त्या तणांचं विघटन होत नाही, ते तिथून पुन्हा नव्या जोमानं वाढीला लागतात. त्यामुळे दोन तण आहेत त्याच्यामध्ये, एक तर लवाळा आणि दुसरी हराडी. तर ह्या दोन तणांचा वापर त्याच्यामध्ये करायचा नाही. ही दोन तणं वेगळी काढून बाहेर शेताच्या काढून फेकून द्यायचे आणि त्याचं विघटन तिकडेच करायचं. पण शेतामध्ये आपण अशा पद्धतीचा वापर करत असताना याच्यामध्ये लवाळा आणि हराटी वापरायची नाही शेतकरी मित्रांनो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही शेतामध्ये केलं तर तुमचं तणापासून धन मिळणार आहे आणि ते जे वेस्टेज आहे ते तुम्हाला धन मिळवून देणार आहे शेतामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं तणापासून धन? कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या.